श्री रुपाभवानी देवस्थान भक्त तरुण मंडळाच्या अध्यक्षपदी मल्लिनाथ लातुरे तर उपाध्यक्षपदी संताजी भोळे यांची निवड करण्यात आली.
सोलापूरची ग्रामदेवी श्री रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळाची सर्वसाधारण सभा मंडळाच्या कार्यालयात घेण्यात आली. यामध्ये मागील वर्षाचा जमा खर्च हिशोब इतिवृत्तांत नागनाथ कोळेकर यांनी मांडला आणि याला सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. सर्वसाधारण सभेत प्रामुख्यानं भाविकांना कुठल्याही प्रकारची असुविधा होणार नाही याची दक्षता, मंदिर परिसर स्वच्छता, भाविकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं उपाययोजना करण्याचं ठरलं. सन दोन हजार चोवीस पंचवीसचे पदाधिकारी हे मागील वर्षाचे असून यामध्ये अध्यक्षपदी मल्लिनाथ लातुरे, उपाध्यक्षपदी संताजी भोळे यांची पुनश्च निवड करण्यात आली. खजिनदार प्रमोद पवार, सचिव जगदेव बंडगर, सदस्य प्रवीण कोन्हाळी, अरुण लातुरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. याप्रसंगी तम्मा कोन्हाळी, रोहन लातुरे, पिंटू अक्कलकोटे, संजय पवार, राजू पवार, सूरज पाटील, रेवण पागात, स्वप्नील पवार, ॲडव्होकेट चिवरी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
श्री रुपाभवानी देवस्थान भक्त व तरुण मंडळ रजिस्टर नंबर एफ एकवीस झिरो आठ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या संस्थेची सर्वसाधारण सभा नवरात्र उत्सव साजरा करण्याबाबत आज रोजी म्हणजेच बावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता संस्थेच्या कार्यालयात पार पडली. या सभेमध्ये यात्रा व्यवस्थित पार पाडणे, सुरळीत पार पाडणे, भक्ताचं कसं रक्षण होईल या उद्देशाने यात्रा पार पाडणे या विषयास मंजुरी देण्यात आली. आणि जो मेन विषय होता कार्यकारिणी बदलाचा, तो विषय म्हणजे गेल्या वर्षीची बॉडी कायम करण्याचा निर्णय एकमताने मंजूर करण्यात आला. आणि गेल्या वर्षीच्या बॉडीमध्ये अध्यक्ष म्हणून श्री मल्लिनाथ लातुरे, उपाध्यक्ष म्हणून संताजी भोळे आणि सचिव म्हणून जगन्नाथ बनगर आणि सहसचिव रवी हक्के, खजिनदार म्हणून प्रमोद पवार, आप्पासाहेब कोणाळी सहखजिनदार आणि शंकर जाधव सदस्य, रेवण सीता पागात सदस्य, अरुण लातुरे सदस्य आणि राजू पवार सदस्य आणि प्रवीण कोल्हे हे सदस्य म्हणून हेच बॉडी कायम करण्यात आलेली आहे. आणि गेली पन्नास वर्षे ही संस्था नवरात्रात भक्तांच्या सोयीसाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे आणि त्याला यश आलेलं आहे.